माजी गृहराज्यमंत्री satej patil यांचे पुतणे आणि माजी आमदार ruturaj patil यांचे बंधू prutviraj patil यांच्यावर ठाणे जिल्ह्यातील कापूरबावडी पोलीस स्टेशनमध्ये बलात्काराचा गुन्हा नोंद झाल्याची माहिती आहे. या घटनेने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. दरम्यान या घटनेमुळे महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी या घटनेचा निषेध केला आहे. नव्हे तर पत्रकार परिषद घेत माजी गृहराज्यमंत्री आमदार satej patil यांच्यासमोर सवाल उपस्थित केले आहेत. झालेल्या घटनेबाबत satej patil निषेध नोंदवणार आहेत का? झालेल्या कृत्याबद्दल तुम्ही राजीनामा देणार आहात का? असे सवाल महायुतीच्या महिला पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. पृथ्वीराज sanjay patil यांच्या विरोधात बलात्काराचा गंभीर गुन्हा नोंद झाला आहे. prutviraj patil यांनी kolhapur, पुणे आणि ठाणे येथे लग्नाचे आमिष दाखवून वारंवार बलात्कार केले. इतकेच नव्हे तर संबंधित युवतीला गर्भपात करण्यास भाग पाडले अशी ही अत्यंत गंभीर घटना आहे. महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला काळीमा फासणाऱ्या या गंभीर घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. ही केस दाबण्याचा माजी गृहराज्यमंत्री आणि काँग्रेस नेत्यांनी प्रयत्न केला, असे आरोप महायुतीच्या महिला पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आला आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.